Vitthal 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 Vitthal.
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। कलावज्ञजीवोद्धरार्थावतारम्।
कलाङ्काङ्कतेजोधिकामोदिवक्त्रं
कलाङ्काङ्कतेजोधिकामोदिवक्त्रम्।
खलानीशवादापनोदार्हदीक्षं खलानीशवादापनोदार्हदीक्षं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
अलङ्कापुरीरम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरदिक्प्रदेशम्। विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। गदाशङ्खचक्रादिभिर्भाविताङ्गम्
शङ्खचक्रादिभिर्भाविताङ्गम्।
चिदानन्दसंलक्ष्यनाट्यस्वरूपम्।
चिदानन्दसंलक्ष्यनाट्यस्वरूपम्।
यमाद्यष्टभेदाङ्गयोगप्रवीणं यमाद्यष्टभेदाङ्गयोगप्रवीणं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेव।
पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले. जय देव जय देव जय पांडुरंगा.
तुळसी माळ गळा हे वनकंठे कास पितांबर और लल्हाडे गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा. ashadi kartiki भक्त जन येती व साधू जन येते दर्शन हे जय देव जय देव जय पांडुरंगा. पांडुरंगा हरी वासुदेव हरे. ओ आरती वजन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती बाळा. चरण कमल जाते चरण कमल जाते अति ध्वज ओ आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. नाभी कमल जाते नाभी कमल ब्रह्मयाते स्थान हृदयित शोभे श्रीवत्सलांचल ओ आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. मुख कमल जाते श्रीमुख कमल जाते सुखाची कोटी विरले नानसो. ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. जडित मुकुट जाता जडित मुकुट जाता कोंडले अवघे त्रिभुवन. ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा.
एका जनार्दनी देखियेले रूप पाहता वगे झाले तदरूप. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ऐसी आरती तन मन फलखण विसरो सारंग पावे. जानर हर जाते आरती पाहावे जीवन मुकुट शोभे नर पावे. तपतीर्थव्रत जया पावे मिरव ते जया पावे मिरवते संत मुनी धे संत हरीच्या पाया लागो आरती कर देवारती करो. काया वाचा म्हणे चरण हृदय धरो सुरासुर उभे नमन करजोड होने नमन करजोड होने. प्रल्हाद नारद प्रल्हाद नारद खंड जयाचे ध्याने हरीच्या पाया लागो आरती कर देवा आरती करो. एकाएकी रिटला जनार्दना पाय एका जनार्दना पाये हरीच्या पाया लागो आरती कर देवा आरती करो. संतन कालिक भक्त मिळाले आणिक साधू मिळाले आणिक नमन होता हे आरती देवाधिदे आरती देवाधिदेवा. नरनाली वाळा पक पडिले साधू पडिले नैना नमन होता हे आरती देवाधिदे आरती देवाधिदेवा. एका जनार्दनी मंगळ कौस्तुभे मंगळ हरीचे मिळाले वैष्णव जय जय नमन होता हे आरती देवाधी आरती देवाधी देवा.
हरीच्या पाया लागो आरती करू तू ठेव आरती ज्ञान महाकैवल्य रा संत मनु वेधिला माझा लोपले ज्ञान जगी शीतले रती कोणे नाव ठेविले ज्ञाने हा कैवल्य गेरा प्रगट विश्व ब्रह्महती केले चरणी मस्तक ठेवी महाकैवल्य गेला सत्य ज्ञानांदर गगनार्धे पावरणा नाही रूपवर्ण गुण दिरे तो हारसी हरी पाहिला डोळे भरो. ज्ञानदेव म्हणे ज्योती ती निज ज्योती ते उभी मूर्ती विठेवरी घालील लोटांगण वंदिन चरण प्रेमे आलिंगुण अनंत भोजिन कुळीची हे कुळ देवी.
केली ठावी संताने, केली ठावी संताने. बरवे झाले शरण गेलो, बरवे झाले शरण गेलो. उगविलो संकटी, उगविलो संकटे. आणि लाही रूपा बळे, आणि लाही रूपा बळे. करोने खळे हरिदासी, करोने खळे हरिदासी.
आणि लाई बरवे झाले शरण गेलो. उगविलो संकटी उगविलो संकटी. तुका मने समागमे तुका मने समागमे. नाचू प्रेमे लागलो नाचू प्रेमे लागलो बरवे झाले शरण गेलो बरवे झाले शरण गेलो नाचू प्रेमे उगविलो संकटी उगविलो संकटी बरवे झाले शरण गेलो बरवे झाले शरण गेलो उगवी संकटी बरवे झाले शरण. पाय बारोजीचे चिरगुट राया जतन करता कष्टा तैसा मी एक पतित परी तुझा मुद्रांकित मशी पत्र ते केवळ राहो चालूया आपल्या पाडे तैसा मी एक पतित. हे बाप रखुमारी वरजा सांभाळावे आपल्या बिरजा तैसा मी एक पतित परी तुझा मुद्रा. महाराज dnyaneshwar mauli.